कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पत्रकार दिनाचे औचित्य साधून खेड जेसीजच्या वतीने सर्व पत्रकारांसाठी अभिनव उपक्रम हाती घेण्यात आला असून खेड तालुक्यातील पत्रकारिता करत असलेल्या सर्व पत्रकारांना अपघाती विमा संरक्षण देण्याचं जाहीर केलं असून या निर्णयाचे सर्व पत्रकारांनी स्वागत केले. वार्तांकन करत असताना पत्रकारांना सगळीकडे फिरावे लागते, अशावेळी त्यांना विमा संरक्षणाची मोठी गरज असते. दुर्दैवानं अपघात झाला तर पाच लाख रुपयांपर्यंतचं संरक्षण आता खेडमधील सर्व पत्रकारांना जेसीजच्या उपक्रमामुळे मिळणार आहे. जेसीज या संघटनेच्या रस्ता सुरक्षा कवच या उपक्रमाअंतर्गत अपघाती विमा संरक्षण खेडमधील सर्व पत्रकारिता क्षेत्रात काम करणाऱ्यांना दिले जाणार असल्याचं खेड जेसीजचे अध्यक्ष अमर दळवी यांनी सांगितलंय.
खेड जेसीआय एक सामाजिक कार्यात असणारी अग्रगण्य संस्था आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष जे खेड मधील जे जेसीजचे कार्यक्रम असतात, मग फेस्टिवल असेल किंवा सामाजिकचे इतर काय कार्यक्रम असतील, हे संपूर्ण सर्व कार्यक्रम अगदी तळागाळापर्यंत आमचे हे पत्रकार बंधू पोचवत असतात. आणि तसंच पत्रकार बंधू हे कायम प्रवासात असतात किंवा इतर काय माहितीसाठी बाहेर जात असतात आणि ह्यासाठी खेड जेसीआयच्या वतीने आज आम्ही नवीन वर्षाच्या सुरुवातीला आणि पत्रकार दिनाचं औचित्य साधून या सर्व पत्रकार बंधूंसाठी आम्ही एक रस्ता को रस्ता सुरक्षा कवच ही जी एक इन्शुरन्सची योजना आहे ही आम्ही या सर्व आपल्या खेड तालुक्यातील पत्रकारांना एक भेट म्हणून देत आहोत. या सुरक्षेमध्ये जर ॲक्सिडेंटली जर समजा डेथ झाली तर त्याचं पाच लाखाचं कव्हर असणार आहे. तसंच जर ॲक्सिडेंटमध्ये अपघातामध्ये जर काय काय दुखापत झाली ह्याच्यासाठी देखील पाच पाच लाखाचं या इन्शुरन्समध्ये कव्हर असणार आहे.